आणि इकडं आईचं होत नाही तर राधिका बिमार पडली आणि ते एवढी ताप आली तिला, दिवसभर झोपून राहावं लागलं.
हो ना.
आज कसं काय आई कसं काय करत स्वयंपाक आज?
ते दुसरे कामं करू राहिली ना, कोणते तरी करावंच लागते ना.
नमस्कार, गुड मॉर्निंग,
नमस्कार.
स्वागत आहे सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज चालू आहे इकडं आईचा स्वयंपाक. काय काय केलेलं आहे?
भाजी केली याची चिवईची, वंडाची भाजी, गोबीची भाजी,
हं. हां, चिव वंड, आणखी
चिवची भाजी.
आणखी नाव आहेत ना याला?
नाही आता नाही.
आहेत दोन तीन नाव आहेत असे. तुमच्या इकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा. आणखी आता उन्हाळ्याची चालू असते ते चिवची भाजी,
गोबीची, हो, गोबीची भाजी केली, पोहे पोहे केले.
गोबी पण केली, नाश्त्याला पोहे केले. चला, ताई गेली गावाकडं नाही मग काल
हो, कालच गेली.
दोन दिवसानंतर आली होती ताई. म्हणजे कमेंटमध्ये सांगितलं होते एका जण की ताई तुमची सख्खी बहीण का?
हां हां,
तर सख्खी चुलत बहीण म्हटलं आहे ना, सख्खी एकच आहे.
सख्खी बनायचं काय आहे, सख्खी एकच आहे आणि चुलत एकच आहे.
हम्म. कारण आजोबा एकच आहे,
हा.
तसं आहे आमचं नातं.
याच्यामध्ये तेल
तर असं चालू आहे स्वयंपाक चालू आहे आईचा. राधिका, तर राधिकाचं इकडं चालू आहे. काय करताय?
गाजर सुरत टिफिनला देताय ना तुम्हाला करून.
हम्म. काकडी, गाजर, बीट आणि कैरी असं चालू आहे सध्या.
हो, द्यावंच लागतं ना टिफिन.
कापून देऊन चालू आहे टिफिनमध्ये. पण आज कसं काय आई कसं काय करत स्वयंपाक आज?
ते दुसरे कामं करू राहिली ना, कोणते तरी करावंच लागते ना.
असं आहे का? कधी इकडचं कधी तिकडचं. आणि आईचं मस्त इकडं तयार चालू झालेली आहे मंदिरात जाण्याची.
हो,
फुलं वगैरे असतात सर्व जमा करून ठेवते सकाळी सकाळी. आणि इकडे देवपूजा झालेली आहे का?
देवपूजा राहिली, दिवाळी
राहिली का? दिवा लावला फक्त. पोळ्या भाजी रोजचं असतं नाही स्वयंपाक.
मग जेवायला पाहिजेच ना.
नाश्ता करून घ्या ना.
नाश्त्याला नाश्ता करायचा आहे ना.
पोहे बनवले.
घरी आल्या मार्केटमध्ये
हो, ते दुसरे आणायचे होते, खूप आंबटच.
आंबट तर राहायचे.
सर्दी आली मला आहे ना,
हां,
तब्येत नाही माझी.
सर्दी झाली तिले.
तब्येत बरोबर नाही, सर्दी आली, खोकला आहे,
मग तरी आंबट खाणं चालू आहे.
ताप पण आहे.
थंड पाणी चालू आहे ना फ्रीजमधलं पिणं. उन्हाळा लागला नाही तर आणि कैऱ्या खाणं चालू.
तर इकडे आईचं चालू आहे स्वयंपाक. आज सकाळी पण स्वयंपाक तूच केला?
हो ना, तिला बरोबर बरं नाही तब्येत तिची.
सकाळचा स्वयंपाक, आता संध्याकाळचा स्वयंपाक तूच करताय.
मग आता काय कर,
काय काय केला तर संध्याकाळचं जेवायला?
आलूची भाजी केली, भात केला, पोळ्या केल्या.
तर आत्ताच घरी आलेला आहे आणि इकडे पाहतो तर आईचा स्वयंपाक चालू आहे. आणखी राधिका कुठे आहे?
ते अंग टाकलं तिने.
खरंच सकाळपासून तसंच चालू आहे तिचं?
हो, झोपेल आहे ना.
सकाळपासून आहे ना?
हो, दुपारी चहा गी करून दिला तिने. चहा पिली, झोपले, जेवली जशी.
तर इकडे आहे. अरे बाप, खरंच लयच सरी दिसत तू.
तब्येत नाही बरोबर.
आई पण आल्या इकडे. नमस्कार.
नमस्कार.
बापा बा, सर्वच्या सर्व पब्लिक इकडे आहे.
नमस्कार.
तर इकडे श्लोक आहे, विनय आहे,
नमस्कार. नमस्कार.
देव पण आहे, मनू पण आहे. म्हणून नमस्कार कर इकडेच तुझा तुझा नमस्कार म्हणजे सर्वांचा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आई पण आहे. आई मनूला घ्यायला आलेले आहे.
हो.
तर सकाळी तर थोडंसं बरं वाटत होतं आहे ना? कस सकाळपासून सर्दी, ताप, खोकला.
गळा दुखत आहे.
तर असं आहे मित्रांनो, सकाळपासून चालू यायचं म्हणजे दिवसभर ताप होते म्हणते कंटिन्यू.
ताप सर
असं करता येते का? दिवस करता येते.
सकाळच्या गोळ्या
दिवस हल्दी अंधुरी
घेतल्या ना गोळी.
मला
तर असं आहे. आणखी पुन्हा गोळी घेतली नॉर्मल, पण ते काही कमी झालं नाही.
हा, नॉर्मल घेतलं.
असं वाटलं की कमी होईल म्हणून लवकर. ए तिकडे जाऊ नये भांडणं करू नये तिकडं, सरळ थांबा. इकडे
बॉल दे तुला. पाय पागल.
इकडे या लवकर. चला इकडे बाहेर.
अक्षयचं लेकर आहे ते.
पूर्ण डेंजर काम आहे याचं.
बाय.
काहून एवढं लोक बाय कसं काय?
आणि चला म्हणा, आमच्या आईला बरं नव्हतं वाटत ना, आम्हाला लवकर बरं
कोणाला बरं नव्हतं वाटत?
तिच्या मम्मी तिच्या
तिच्या आईला बी.
तिच्या आईला पण. काल तुझी पण तब्येत खराब होती, चौकट तब्येतच खराब नाही.
रंगपंचमीचं हे रंग खेळलो ना आम्ही.
कधी
रंगाचं.
कधी पण
तू खेळला नाही का रंगपंचमीला रंग?
तू खेळला नाही का?
नाही.
नाही खेळला म्हणतो.
तुला लावलं होतं ना त्याला?
कधी
तुम्ही खेळले का?
हा.
हा.
तुम्ही तर ओळखून होते यातले का एवढा कलर खेळला तुम्ही. तुमचे चेहरे आणि काय डेंजर काम होतं यायचं.
हे डेंजर आहे.
इकडे समर्थ पण आलेला आहे. हे बा, कलर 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 घासू घासू केलं ना ते, काय लागलं?
काय लागलं ते डोळ्याला? तुझ्या मम्मीने मारलं.
कलर घासू घासू
हा बाय,
मम्मीने मारलं.
उरलं ते उरलं ते
कलरचं डायरेक्ट पुरा
तुझ्या मम्मीने मारलं ना तुला?
नाही उरलं ते
म्हणलं.
कलरचं उरलं त्यानं घासलं ना ते काहीतरी घासलं.
उरलं ते निरमा लावला ते मोठं झालं ते.
आई.
बापा वा, निरमा कोण लावते का जखमीला?
हम्म.
तू लावला कधी?
साबण लावली मी.
ते हे कलर काढण्यासाठी कलर.
कलर काढण्यासाठी निर्माण घासला, निर्माण घासला तर ते जखम वाढत गेली थोडंसं होतं तर.
चांगलं आहे.
किती झुमला असेल त्याला काही पण नाही. तर समर्थ आहे आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा येते, बऱ्याच वेळा येत पण नाही, तर आज आलेला आहे. आणि बरेच जण आहेत, हे सर्व जे आहेत ते भावाची मुलंच आहेत.
आवडते का मग तुला समर्थ व्हिडिओ आवडते तुला?
हो.
तर सकाळपासून चालू यायचं, तब्येत एवढी खराब झालेली होती की नेमके काही सुचत पण नव्हतं.
मग
आत्ता मी वेळ ड्युटीहून आलो आणि बघतो तर काय सनसन ताप. आणखीन आई म्हणतं की तापच आहे.
हम्म, ताप आहे ना.
दवाखान्यात नाही, आता कसं उशीर झालेला आहे, तर वेळेवर कसं नाही जाणवत, पण गोळ्या वगैरे चालू आहे.
हम्म.
काय काय झालं सकाळपासून म्हणजे असं
सर्दी, डोळे, गळा दुखत आहे.
सर्दी, त्यानंतर घसा पूर्ण दुखत आहे, आणखी असं डोळ्यावर झापड वगैरे पण आहे, ताप खूप येत आहे.
हम्म. हम्म, ताप पण आहे.
तर एवढी ताप आहे म्हणजे सकाळपासून तिनं आईनं सांगितलं की जसं सकाळचा नाश्ता जे आहे फक्त तिनं जे होतं डबा वगैरे थोडंसं जे करू लागलं. सकाळचा स्वयंपाकही आईनंच केला, आणखी आता संध्याकाळचा स्वयंपाक आहे ते पण आईनंच केलं आहे.
हो. मग बरं लागून नाही राहिलं तर काय करावंच लागते.
दोघी सोबत गेले असतं तर चाललं असतं दुपारला.
हो ना, मग बरं वाटत होतं ना. आता खूप वाटत.
आई तर म्हणजे दिवसभर कंटिन्यू झोपेल होती, एवढी ताप होती कंटिन्यू.
हो ना, झोपेल होतं. तसं नाही करतो.
आता बरं लागलं.
दवाखान्यात गेलं असं चांगलं नाही का?
चार वाजता बरं लागलं जरासं.
तीन चार वाजता थोडंसं कमी झालं.
हम्म.
कंटिन्यू दिवसभर ताप होती.
भांडण कर.
जर नाही कमी झालं तर उद्या दवाखान्यात न्यावंच लागणार आहे. आणखी तसं आणखी आता ताई तर गेलेलं गावाला.
हो.
बरंचसं असं आहे वातावरण. नेमकेच आता कामाला जा आणि घरी आई जाईल म्हटलं सोबत, ताई पण जाणं नाही झालं आईचं.
तसं जात नाही म्हटलं.
कारण इकडे वेळेवर म्हटलं असेल माझी तब्येत चांगली आहे
आई म्हणत होते मग चाल मग.
मग जायचं होतं ना.
बरं वाटत होतं मग मग वाटलं बसून जाऊ. गोळ्या घेतल्या होत्या नॉर्मल गोळ्या.
मला वाटतं काल पण थोडीशी होती का कमी होती
काल कमी वाटत होतं थोडं.
काल? थोडंसं होतं काहीतरी सकाळी, कारण थोडंसं जे आहे नाश्ता डबा वगैरे पॅक करताना कापून दिलं ना तर बरंच.
हम्म. तेव्हा नव्हतं वाटत एवढं.
आई
चाल म्हणलं तिला दवाखान्यात. चाल म्हणलं.
चाल म्हटलं होतं का?
हो, म्हणलं नाही का चाल म्हणून.
हा, म्हटलं आहे ना.
येऊन बरं लागू राहिलं बा.
दोघांनी देशी धरून चांगलं बदमाश
जायचं होतं सोबत, फरक चांगला असता.
म्हणलं तिला चाल. बाई बरे आहेत बा.
म्हणजे
पाहू हो.
पाय जमले का तुझे? पाहू दे.
चांगलं झाले पाय आता.
तर आईचं थोडंसं जे आहे आता, कारण ट्रीटमेंट तीन महिन्याची आहे.
हो.
आता किती दिवस झालेला गोळ्याला?
पंधरा दिवस.
<coughs> पंधरा दिवसच झालेले आहे.
थांबणार
तरी जे आहे हां जे लाल लाल
कमी झालं.
व्हिडिओ चालू ना.
चांगलं हे होतं आता, म्हणजे
वेगळा बुजू राहिल्या.
बऱ्याचसा हे पडलेलं होता खिंडा, तर ते कमी झालेलं आहे.
हो ठीक आहे. हो.
आणि आता ते थोडं थोडं घाव जे आहे ते भरत आलेले आहे.
हो.
तर होईल म्हणा, कारण तीन महिने ट्रीटमेंट घ्यायची आहे तेव्हा कमी होईल.
हो. हो.
आणि इकडं आईचं होत नाही तर राधिका बिमार पडली आणि ते एवढी ताप आली तिला, दिवसभर झोपून राहावं लागलं.
हो ना.
सर्दी कशाने आली?
बदाम चटणी.
बदामशे कूलरच्या हवेनं.
कुल्फी खाल्ली ना त्यांनी.
कुल्फी, कूलरची हवा, ते पण सहन नाही होत आजकाल.
आणि पेप्सी.
राधिकाचं तसं चालू आहे. नेमके काय आहे तर काही समजत नाही आहे. आता कशानं तब्येत बघितली, ताप आली तर पाहावं लागेल डॉक्टर गेलं तेव्हा समजेल. गेला देऊ लढत, लहान मुलाचं तसं असते.
का बे? हा
नेमके भांडण चिमट्यामुळे झालेलं आहे, देऊचं आणि श्लोकचं.
देऊ त्याला बारीक चिमकोळे घेते बघ.
हां
आणि त्याला काही कल्ला केला की तो चालला रडत.
हां थोडशा गोष्टी लढते आणि मुकाय बसते लगेच.
हो. जेवला का तू?
तर असा आजचा व्हिडिओ.
जेवता का मा?
या व्हिडिओमध्ये सहज सांगितलेलं की तब्येत खराब झाली होती
काय खाल्लं?
बाय बाय, चलो गेटवर
राधिकाची म्हणून. हा व्हिडिओ इथेच समाप्त करताय आपण, खूप मोठा
हो का?
चल दादा, बाय बाय
होत आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.
ना.